श्रीरामपूर शहरामध्ये आयोजित करण्यात आलेले काझीबाबा संदल मिरवणूकमध्ये बंदोबस्तावर असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांवरती जिहादींकडून दगडफेक करण्यात आली. यामध्ये 2 पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज चौकात घडलेल्या प्रकारामुळे काही काळ श्रीरामपूर शहरामध्ये तणावाचं वातावरण होतं. शहरामध्ये सालाबादप्रमाणे काझीबाबा संदल मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं. सदर मिरवणूक northern branch Sangamner road Chhatrapati Shivaji Maharaj चौक आली आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकात बऱ्याच वेळ ही मिरवणूक थांबू नका, मिरवणूक पुढे घ्या असे सांगितले असता संबंधित बंदोबस्तातील पोलिसांना धक्काबुक्की दगडफेक करण्यात आली. अज्ञात जमावाविरोधात गुन्हा दाखल करून काही जिहादींना अटक देखील केली आहे. पुढील तपास श्रीरामपूर पोलीस करत आहेत अशी माहिती श्रीरामपूर शहर पोलीस निरीक्षक यांनी दिली आहे.
परवानग्या दिलेल्या आहेत आणि जसं याच्यापूर्वी जर दिल्या गेलेल्या असतील त्यांना आम्ही परवानगी दिल्या गेल्या. आता यावेळेस आम्ही स्वतः एक 5 मंडळांच्या परवानगी आम्ही नाकारलेल्या की ज्यांचं काही अस्तित्व नाही, परंतु ज्यांचं पूर्वीच्या मिरवणुका निघालेल्या होत्या त्यांना आम्ही त्या परवानग्या दिल्या होत्या. ज्या पद्धतीने तुम्ही आता जे सांगितलं की फक्त एकच मिरवणूक इकडे गेली पाहिजे किंवा तर या बाबतीत पण आपण सर्व ग्रामस्थांच्या याच्यात बैठक घेऊ, प्रतिष्ठित सर्व जे त्याच्यात निर्णय घेणारे किंवा ते हे करणार आणि त्याच्यावर आपण योग्य ती कारवाई करतो. याचा म्हणजे यानंतर.
Bureau report, Sudarshan Marathi, Shrirampur.